आम्हीही भरणार नाही, तुम्हीही भरू नका आंदोलनास सांगलीतून सुरुवात. बेकायदेशीर वाढीव घरपट्टी विरोधी आघाडी. महापालिकेने केलेली घरपट्टीची आकारणी न सोसणारी व अनेक त्रुटी असलेली आहे. मुळात प्रशासक हे प्रशासन व स्थायी समितीचे अधिकारच वापर करू शकतो, परंतु प्रशासनातील मोजक्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत केलेली महासभा व घरपट्टीबाबत केलेला धोरणात्मक निर्णय असंविधानिक असल्याने बेकायदेशीर आहे. शेकडो मालमत्ता धारकांनी हरकती घेतल्या आहेत, परंतु अजून हजारो नागरिक हे अशिक्षित, वृद्ध, आजारी, परगावी आहेत. त्यांचे कायद्याचे ज्ञान अपुरे आहे, त्यामुळे ते हरकती घेण्यास असमर्थ आहेत. तसेच प्रशासनाच निर्णय देणार असल्याने सदर सुनावणीस नागरिकांचा विश्वास नाही. सांगली हे शेजारील इतर महापालिकेच्या तुलनेत आर्थिक विकासाच्या बाबतीत किमान 25 ते 30 वर्ष मागासलेले असल्याने तेथील कराशी तुलना करणे रास्त होणार नाही. त्यामुळे सरसकट नोटिसा व लादलेला कर रद्द करून पूर्वीप्रमाणेच घरपट्टीची आकारणी करावी. महापालिका निवडणुकीनंतर अस्तित्वात येणाऱ्या महासभेने घरपट्टीबाबत निर्णय करावा, तोपर्यंत कोणतीही सक्ती करू नये. याबाबत आज सांगलीच्या मुख्य बाजारपेठेमध्ये व्यापारी, दुकानदार, कष्टकरी संघटना, नागरिक यांच्या वतीने रस्त्यावरील आंदोलनास सुरुवात केली आहे. यानंतर टप्प्याटप्प्याने आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहेत. लवकरच विविध व्यापारी संघटना, कष्टकरी संघटना, सर्वसामान्य नागरिकांची बैठक घेऊन आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. यावेळी निखिल दडगे, सागर सारडा, विश्वनाथ गवळी, सिद्धार्थ मगदुम, मनोज शहा, राहुल भोसले, रवींद्र वादवने, उदय मुळे, अभिजित चव्हाण, प्रवीण अथनी आदी मान्यवर उपस्थित होते. रविवार दिनांक 2/3/2025 रोजी उद्या सायंकाळी 5 वाजता केशवनाथ मंदिराजवळ वाढीव घरपट्टी विरोधात विचार विनिमय करणे व पुढील आंदोलनाची दिशा ठरवणे याविषयी बैठक आयोजित केली आहे. तरी या बैठकीसाठी सर्व मालमत्ता धारकांनी, व्यापारी बंधू व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पैलवान पृथ्वीराज पवार भैया यांनी केले आहे.
ती आपल्याला कुणालाही मान्य नाही, कारण ती आपल्याला परवडणारच नाही आणि ती कायद्याला धरून नाही. नागरिकांना आणि सर्व व्यापारी बंधूंना मी विनंती करतो की आपल्याला याला एकजुटीनं तीव्र विरोध केला पाहिजे, कारण एकदा जर काही घरपट्टी लागू झाली तर परत ती कधीच माफ होत नाही. ती लागू होऊन द्यायची नसेल तर आपल्याला एकत्र आलं पाहिजे, आपल्याला तीव्र विरोध केला पाहिजे. दुसरं, आपल्याला सगळ्यांना हरकती घ्यायला सांगितल्यात, आपण हरकती घ्याव्यात, हरकती घेतल्याच पाहिजेत, पण हरकती घेणारं प्रशासनच आहे, हरकतीवर सुनावणी घेणारं पण प्रशासनच आहे आणि त्याच्यावर निर्णय करणारं पण प्रशासनच आहे. तर प्रशासन ज्यांनी ही घरपट्टी काढल्या ते आपल्याला न्याय देतील असं वाटत नाही. आपल्या हरकतींवरती महासभेमध्ये चर्चा झाली पाहिजे. महासभा म्हणजे लोकांनी निवडून दिलेले नगरसेवक, त्या नगरसेवकांची महासभा, त्या महासभेचा जो पीठासीन अधिकारी असतो, म्हणजे निर्णय देणारा जो अधिकारी असतो, ते महापौर.